नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अनेक दिवसानंतर आज आपण भेटतोय व्हिडिओच्या माध्यमातून. हे जे पत्र निघालेलं आहे सध्या जालना जिल्ह्यामधून, या पत्राचा अर्थ नेमका काय होतो? 10% आरक्षण भेटण्यात यावं, ते सुद्धा कशा पद्धतीनं, तर अंशकालीन कर्मचारी म्हणून, तर ते आपल्याला मिळू शकतं का? 19 मार्च 1998च्या परिपत्रकामध्ये, GR मध्ये किंवा शासन निर्णयामध्ये बदल होऊ शकतो का? त्या संदर्भामधलं पत्र जर जालना जिल्ह्यामध्ये निघालेलं असेल तर याचा फक्त फायदा जालना जिल्ह्यातीलच विद्यार्थ्यांना होईल की ते संपूर्ण महाराष्ट्रभरामधील विद्यार्थ्यांना होऊ शकतो? या सगळ्याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहेत. आम्ही त्यांना व्हॉट्सअप मेसेजवरती, कॉलवरती सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु अनेकांचे आता फोन मेसेज येत आहेत जसजसं हे पत्र सर्क्युलेट होत आहे. मग म्हटलं याची माहिती तुम्हाला सविस्तरच देतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये विकी पाखरे, आदरणीय शिलाताई सराठे आणि इतर 42 विद्यार्थ्यांनी म्हणजे प्रशिक्षणार्थी बांधवांनी काय केलं होतं की 23 डिसेंबर रोजी काय केलं, एक पत्र लिहिलं. कुणाला, तर माननीय नायब तहसीलदार महोदय यांना. आणि या पत्रामध्ये अशी त्यांनी मागणी केलेली आहे की जो GR आहे मार्च 1998 मधला, लक्षात घ्या ही खूप महत्वाची गोष्ट आहे, 13 मार्च 1998 मध्ये हा GR निघालेला होता. कशाच्या संदर्भाने, तर अंशकालीन कर्मचारीच्या संदर्भाने, अंशकालीन कर्मचारी म्हणून यांना मान्यता मिळत होती. ठीक आहे. आता ह्याच्यासाठी सेवा काय होत्या, शर्ती काय होत्या, अटी काय होत्या, तर 3 वर्ष एखाद्या शासकीय आस्थापनामध्ये पार्ट टाइम काम केलेलं असलं पाहिजे होतं आणि असं जर केलं तर त्यांना 10% आरक्षण मिळत होतं. ठीक आहे, असं पद्धतीचा तो आहे. आता हे अंशकालीन कर्मचारी म्हणून 10% जागा राखीव होत्या त्यावेळेला. आता मात्र हे अंशकालीन कर्मचारी म्हणून घेणं सरकारने बंद केलेलं आहे. मग आता त्या ठिकाणी नवीन योजना कुठली आणली होती, तर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणलेली होती. आता या विद्यार्थ्यांनी काय केलं, 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलं. आता हे प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर हे विद्यार्थी झाले बेरोजगार. ज्या पद्धतीनं अंशकालीन कर्मचारी म्हणून काम केल्याच्या नंतर नोकरी मिळण्याची संधी होती, तर ती संधी हे प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर सध्या तरी मिळत नाही आहे. आणि म्हणून हे आता मिळावं आणि ह्यासाठी 13 मार्च 1998चा जो शासन निर्णय आहे त्यामध्ये बदल करण्यात यावा, अशा पद्धतीची मागणी जालना जिल्ह्यामध्ये विकी पाखरे, शिलाताई आणि इतर जे सर्व प्रशिक्षणार्थी बांधव आहेत त्यांनी माननीय तहसीलदार महोदय यांना केलेली होती. आता सन्माननीय तहसीलदार महोदयांनी आणि जिल्हा अधिकारी कार्यालयाने खूप चांगलं काम केलं की हे पत्र जे आहे तर ते माननीय उपायुक्त यांना सादर केलं.
लक्षात घ्या. आता हे जे पत्र आहे हे पत्र सुरुवातीला यांनी म्हणजे ह्यांच्यापर्यंत कसं पोहोचलं, मी थोडंसं चुकीचं सांगितलं. माननीय तहसीलदार महोदयांनी काय केलं, हे जे पत्र होतं ते माननीय जिल्हा सहाय्यक आयुक्त जालना यांना पाठवलं. आता जिल्हा सहाय्यक आयुक्त ह्यांच्यावर कोण असतं, तर ते असतात उपायुक्त विभागाचे, हे त्यांना पाठवलं. आता साहजिकच उपायुक्त काय करतील, हे जे पत्र आहे ते मुख्य आयुक्तांना पाठवतील. मग यावरती काहीतरी दिशानिर्देश येणं हे क्रमप्राप्त आहे, कारण की ज्या अर्थी या सगळ्या लिखित पत्रांची नोंद ही घेतल्या गेलेली आहे आणि ही जी प्रत आहे तर ती कोणाकोणाला पाठवलेली आहे, माननीय आयुक्त मुख्य कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय नवी मुंबई, माननीय जिल्हाधिकारी महोदय जालना, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जालना आणि माननीय विकी पाखरे सर, शिलाताई सराटे आणि इतर सगळे 42 प्रशिक्षणार्थी यांना ही प्रत माहितीस्तव सादर करण्यात आलेली आहे. याचा अर्थ ही जी काही प्रक्रिया आहे ही सगळी प्रक्रिया आता शासन स्तरावरती विचाराधीन आहे. जर हा निर्णय झाला तर याचा फायदा महाराष्ट्रभरातील विद्यार्थ्यांना होण्याची दाट शक्यता आहे. मग तुम्ही म्हणाल की सर हे होऊ शकतं का? आता ह्यामध्ये अंशकालीन कर्मचारी म्हणून ज्या वेळेला एखाद्या शासकीय आस्थापनेमध्ये कर्मचारी घेणं सुरू होतं त्यावेळेसच्या ज्या शर्ती होत्या तर त्या वेगळ्या होत्या, जे अटी होत्या त्याही वेगळ्या होत्या आणि त्यामुळं त्याच्यामध्ये जर फेरबदल झाला तर असा निर्णय होऊ शकतो. ऑलरेडी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की नागपूर अधिवेशनामध्ये शासनाने नाही नाही म्हणता म्हणता आपल्या 6 कलमी कार्यक्रमाला मंजुरी देण्यात आलेली होती. जर समजा या 6 कलमी कार्यक्रमाच्या आधारे विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध होतच नसेल तर अशा परिस्थितीमध्ये कौशल्य विभाग, रोजगार आणि उद्योजकता विभाग साहजिकच या निर्णयाच्या अनुषंगाने प्रयत्न करू शकतो. आता ह्यासाठी आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी जर या संदर्भामध्ये शासनाकडे वेळोवेळी उचित पद्धतीने मागणी केली तर या बाबीचा निश्चितच विचार केला जाऊ शकतो. ज्या पद्धतीनं माननीय नामदार तहसीलदार महोदय जालना यांनी हे पत्र हे सगळ्यांना पाठवलेलं आहे आणि ती प्रत सर्वांना सादर केलेली आहे, याचा अर्थ ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. असं खूप कमी वेळेला होतं की एखादं निवेदन दिल्या गेल्याच्या नंतर त्याची योग्य ती दखल घेतली जाईल. मग या बाबतीमध्ये माननीय तहसीलदार महोदय यांचे मनापासून आभार.
जालना जिल्ह्यामधील ज्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी हे कागदपत्र सादर केलीत आणि त्यांना हा विषय पटवून दिला, यासाठी त्यांनी 9 जुलै 2024चा GR लावला, 10 आणि 11 मार्च 2025चा GR लावला आणि या विद्यार्थ्यांनी किती चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण पूर्ण केलंय याची बाब माननीय तहसीलदार महोदय यांच्या कानावर अत्यंत चांगल्या पद्धतीने टाकली आणि माननीय नामदार तहसीलदार महोदय यांनी सुद्धा तितक्याच संवेदनशीलतेनं आणि तत्परतेनं हा विषय मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. यामुळं माननीय तहसीलदार महोदय आणि हे सगळी प्रशिक्षणार्थी बांधव जे आहेत तर त्यांचे मनापासून आभार मानावेसे वाटतात, त्यांचं कौतुक करावंसं वाटतं. आपण सुद्धा माननीय विकी पाखरे सर यांच्याकडनं हा जो ड्राफ्ट होता तो घेऊन प्रत्येक जिल्ह्याच्या माननीय तहसीलदार महोदय आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण तो सादर करू शकतो. आता ज्यांना तालुक्यावर शक्य आहे त्यांनी तहसीलदारांना द्यायचं, ज्यांना जिल्हा स्तरावर ठीक आहे त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना द्यायचं, कुणाला शक्य असेल तर कौशल्य विभागामध्ये द्यायचं. जर आपण सगळ्यांनी मिळून ही मागणी केली तर ही मागणी कुठंतरी शासनाच्या विचारामध्ये येऊ शकते, त्यामध्ये हवा तो बदल केल्या जाऊ शकतो. या संदर्भामध्ये तुम्हाला नेमकं काय वाटतं, ही मागणी योग्य आहे का, या संदर्भाने विचार व्हायला हवा का? आणखी एक महत्त्वाची मागणी जी विकी पाखरे आणि त्यांच्या सोबतच्या सर्व बांधवांनी केली होती, त्यांनी असं म्हटलं की 10% आरक्षणात समावेश करण्यात यावा. 19 मार्च 1998 मध्ये जो काही शासन निर्णय निघालेला होता त्यामध्ये आवश्यक ती दुरुस्ती करावी आणि प्रशिक्षणार्थी बांधवांना सवलती अथवा प्राधान्य देण्यात यावे. त्याचबरोबर मेगा भरतीमध्ये प्रत्यक्ष रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात यावी, अशा प्रकारचं हे निवेदन आहे. आता ही जे काही बाब आहे तर ती धोरणात्मक असल्या कारणामुळे आणि शासन स्तरावरील असल्या कारणामुळे पुढील कार्यवाहीस्तव सविनय सादर करण्यात येत आहे. अशा पद्धतीचं हे पत्र माननीय जिल्हा सहाय्यक आयुक्त गणेश चिमनकर सर यांच्या सहीनिशी माननीय उपायुक्त आहेत जे छत्रपती संभाजीनगरचे, त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. याच्यावरती आवक जावक क्रमांक सुद्धा आहे. 12 तारखेला हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी सकारात्मक बाब आहे असं म्हणायला काही हरकत नाही. या संदर्भामध्ये जी जी अपडेट आपल्याला मिळेल ती ती तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आता लाईट गेली, हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.